आल्या मातर कोल्या मातर, आल्या मातर कोल्या मातर छो हँड्रो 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 हँड्रे हंड्रो हंड्रो ठोंड्र.
अगं तुला काय झालंय असं? मी गुडघ्याच सांगते आणि इकडे तिकडे काय बघती?
सांगितलं का तुमच्या?
सांगितलं ना सुनाला. उठ, बस झालं तुझं नखरा येड्या भोकाची. चल.
बाई पारीने तर मला ना हाच पत्ता दिला होता. इथं तर लांब लांब पर्यंत कोणी दिसत नाही. घर आहे तर पण तिकडं तोंड आहे सगळं, इकडं तर सगळं जंगलच जंगल. कुठं असं ना बाबा काय माहित बाई, कुठं सापडू या बाबाला, कुठं काय असन. हा बाबा सापडला.
सकाळपासून वाट बघतोय, अजून एक सुद्धा गिराईक नाही. तर आता 12-1 वाजले, आता बघतो कोणी येतं का बघू. तोपर्यंत दिवाबत्ती आपली झालेली, सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे. एखादं गिराईक आलं तर झालं आपलं भागलं. कोणतरी दिसतंय मला रानातून जंगलातून येताना, एक गृहस्थ भगिनीने आलेली.
बाबा
बालिके पाठीमागे सरक, थोडा पाठीमागे सरका, पाठीमागे. काय बालिके तुला काय त्रास आहे बोलून दाखवा.
बाबा तुम्ही सांगा आता, माझी आडापिडा माझं दूर करा.
आहे, जास्त नाही, घरातच आहे तुमच्या.
बरोबर म्हणले बाबा, बरोबर म्हणले बाबा.
आहे, आम्हाला समजत, आम्हाला समजत, आम्हाला समजत बालिके, पण तुला आता ते उतारा करावा लागेल.
बाबा की जय हो, बाबा की जय हो. हा. बाबा तुम्हीच करा आता, मी तुमच्या आशेवर
सगळं ठीक होईल, सगळं बालिके ठीक होईल.
मी खूप लांब आले बाबा, मला काहीतरी द्या. माझा हात बघा बाबा.
तुमची बघू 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 बालिके, तुझ्या घरातूनच तुझ्या पाठीमाग करणी कवटाल केलेलं आहे.
बरोबर आहे, माझी सासू आणि माझी जाव, लहानी जाव.
हा, ते सगळे मी बरोबर करतो. आपल्याला खर्च लागेल 1000 रुपये खर्च लागेल,
आता हिचं काहीतरी कुठं ना करायचं म्हणल्यावर खर्च तर लागायचं. बाबा तुम्ही जे, हा बाबा तुम्ही जे सांगितलं मी ते सगळं करन, आणि फक्त तुम्ही मला मार्ग दाखवा.
जास्त नाही बोललो मी, कमी.
आणि ती बाई
मार्ग एकच आहे, बंदोबस्त करावा लागेल बाई, सगळं चांगलं होईल.
बंदोबस्त करून द्या मला. ती बाई माझी लहानी जाव आहे ना, माझ्या अशा बोटावर.
घरामध्ये घरामध्ये तू तुझं सगळं लोक ऐकतील, ते तसं करून देणार मी.
हा बाबा बरोबर बाबा, माझ्या बोटावरती नाचली पाहिजे, मला काहीतरी द्या बाबा.
सगळं करून लिंबू का अंगारा सगळं मी आणलेलं आहे, देतो.
ह्यो भस्म रोज सकाळी लावायचं.
पॉन्ड्स पावडर
पावडर नाही, त्याच्यात विभूती आहे आमची. पावडर नाही, पावडरचा डबा आहे. त्याच्यामध्ये बी काय माझ्याकडे काय साहित्य नव्हतं, त्याच्यामुळे पाऊंडचा डबा वापरलेला विभूती आहे. याच्यावर भरोसा ठेवा. माझ्याकडे जंगली सगळं विभूती वगैरे सगळं आहे. हे जरा अंगाला लावा उद्यापासून.
मला लावायचं का तिला लावायचा?
त्याला त्यांना लावा, दोघींना लावायचं.
हा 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 बाबा.
तर इडा पिडा दूर. आणि तुझं सगळं घरामध्ये सगळे लोक ऐकणार. तुझं राज्य ती नाचायला पाहिजे तुझ्या बोटावर. ही विभूती घ्या आणि उतारा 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 करतो तुमच्यावर.
बाबा किती
हे बघा, हे
कोणतं लिंबू काढलं?
हे लिंबू. हा अरे बा, रक्त रक्त म्हणजे अनर्थ झाला, अनर्थ झाला.
रक्त अनर्थ झाला का बाबा? आता
नाही, दुसरा काढ, दुसरा आहे आपल्याकडे.
तेव्हा बाबा असं नका करू बाबा, आता तुमच्या हातात आहे सगळं.
आता काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही चांगलं होणार आहे.
हा बाबा, ह्याच काय करू बाबा?
उतारा करतो अगोदर.
बरं बाबा.
आणि बालिके, मी सांगशील तसं करायचं. हे पूर्व दिशेला लिंबू टाकायचं आहे, पश्चिमेला टाकायचं आहे, ध्यान ठेवा. हे दोन लिंबू आहेत.
हो बाबा चालेल.
आणि उतारा झाल्यानंतर त्यांना हे विभूती चहा द्या खायला,
हा ही विभूतीच्या.
चहामध्ये द्याय सकाळी.
बाबा तुम्ही मगाशी म्हणले होते फूक मारायची त्यांच्यावर.
हा ती फूक मारा ना.
हा फूक मारा.
हे मंत्र करून देणार आहे तुम्हाला.
हा बाबा.
आल्या मातर कोल्या मातर, आल्या मातर कोल्या मातर छो हँड्रो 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 हँड्रे हँड्रो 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 हँड्रे हँड्रो हँड्रे हे पर्स. ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा.
बाई 3 दिवस झाले, माझी सासू काय करत असेल? लय आठवण आली बाई त्यांची.
अगं मला म्हणण्यावरच लागली होती.
आत्या मी आले.
थांब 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 तिथं.
काय करतात बाई? बाई याची काय गरज होती आत्या? किती दिवसान भेटली या माझी सासूबाई.
अगं बाई बरं झालं ग, आली बाई. मला आली ग बाई.
करमतच नव्हतं मला.
अगं बाई बरं झालं. कशी काळी झाली ग बाया तू. खात होती का नव्हती तिथं काही?
खात होते लय खात होते, पण तुमच्या आठवणीत माझं एवढं कमी झालंय वजन.
चारलं असेल ना चांगलं वगळ अजून. हो हा का, एवढी माझी काळजी करीत होती.
बसा बसा, काय चाललंय? ती दुसरी कुठे? बसा. ती कुठे गेली?
अगं लय मज्जा आली तिची. आज काय बाहेर दिसत नाही बघ ना, अवदसा दिसतच आज बाहेर.
काय झालं?
अगं काल अशी शिकती शिकती, अगं तिच्या डोंगरला दिली काल.
कुठे गेली? काय झालं काय? अयो
आता उगाच तू काय खोचपट काढ नको.
हा.
आता बघ तुला आली ना, तुला असं वाटल की आता काय करून काय नाही. आता नादी लागत.
आणि काय झालं? काय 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 झालं? काय झालं?
अगं काल हाकलून दिली ती बादली नाही का, तू कचरा टाकीत होती, त्या बादली दिली तिला आंघोळीला.
हा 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 हा.
आंघोळीला बादली दिली.
बाई. हा
आणि ते अगं ते नाही का बारक्या वासराला ते आपण पाणी ठेवीत होतो, ते दिलं जेवायला तिला.
हा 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 हा. <laughs>
आज काय दिसना मला खाल्लं का नाही काय तुनी.
एवढे एवढे हाल केले होय तिचे.
हा, नवऱ्याला म्हणत होती भाकर खा भाकर खा, त्यांनी शिव्या दिल्या चांगल्या.
बाई. हा हा.
आता बघ कशी हेंगडी तिची, आता चांगली जागेवर येते.
पण हे झालं कसं?
हा अगं झालं कसं काय, तू गेल्यापासनं काय तिने धिंगाणा लावला.
हा
हा काय नीट नाटक, ते गवत उचली ना काय करीना, गवत उचली ना का काय करीना.
हा
मला बोलिवलं, तिला पाठवलं जत्राला त्याला.
हा हा.
आणि मी म्हणलं कशाला खुसपाट काढी ती, तू गेलती जत्राला.
बाई. हा.
तर ती काय ऐका ना, म्हणले झिपऱ्या माझ्या लोचल्या म्हणती, मला दाखवती झिपऱ्या एवढूशा राहिल्या माझ्या.
मग कशाला पाठवलं म्हणत होती होय?
आणि म्हणलं लेकराचे किती उपासले झिपऱ्या, आता तुझ्या आईला सांगितलं नाही ना काय?
बाई. मला मला काय कमी आणलंय का? मला नाही आणलं का? मी सांगितलं माझ्या आईला सगळं असं असं केलं म्हणून. आता सांगते की मम्मीला असं असं केलं.
हा मला तर नाही बोलिवलं त्यांनी.
नाही, जत्राला बोलवलं होतं तुम्हाला.
नाही भांडायला म्हणलं बोलिवलं का काय.
नाही नाही नाही, भांडायचं काय नाही, पण तिची तर चांगलीच मजा तुम्ही लय जिरवली. आई लय भारी वाटत.
अरे अरे हा ना, दिसना बाहेर दिसना आज काय खाल्लंय का नाही.
कुठे गेली ती? कुठे गेली?
हा बघायचं नाही तिकडून, ती बघनच.
बाहेर तर कुठं दिसा नाही ती.
खिडकी हाय उघडी दिसती, खिडकी उघडी.
कुठेतरी गेली वाटते.
आणि ते कुठं गेलं का नाही, त्यांनी धुरसळा लावलाय, प्यायचा लागलाय नात त्याला.
होय.
हा आला की त्यो कालच आलाय.
कधी आला? हा.
हा आता कशाचा जातोय आता, कशाचा कशाचा कोरस आणि कशाचा काय.
आणि काय म्हणतोय, जाणार नाही का परत? आणि कोर्साचं काय झालं?
आता बघ तिला चौकून आलं, तिला आता चौकून आलं.
आता तिची चांगलीच मजा येणार आहे, पण काही म्हणा आता.
हा चांगली मजा नाही आता.
आता अशी तिला अशीच जिरवायला पाहिजे, लय आगाव आहे ती.
हा आता ती साड्या न्यायला येईन बघ, साडी न्यायला येईन ती. त्या दोन नाहीत वय त्या, त्या बारंगाळ्या बारंगाळ्या.
साडी बिडी काय द्यायची नाही तिला, काही गरज नाही.
एक साडी राहिली,
एकच साडीवर पाठवली काय?
एक साडीवर पाठवली, पण ती एक न्यायला येईन ना आता. ताणताना कालच्यानी चाललंय माझी साडी माझी साडी माझी साडी.
बाई. आता मजा येणार आहे एका साडीवर. बघू आता किती दिवस राहते.
हा तिच्या थोबाडावर मारिते ती साडी आता बघ. हा तिच्या थोबाडावर मारिते.
तसंच करायचं आता. मला मजा येईल तिची, मजा बघायची तिची.
तिकडं नको बघू. हा कुठं हा येते.
कुठे आहे ती, कधी ती काय माहिती.
आणि काय कर, आल्यावर पाया पाया पडायचं जरा, चाल लावीत जावा.
ना.
बाया बघा त्यात आता शिक पडत असत्यात वय, आल्या आल्या पडत असत्यात.
चुकलं. काय करू आत्या, तुम्हाला बघून मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले की मी पाया पडायचं विसरून गेले.
हा हा हा
तशी माझी लाडाची आत्याबाई, मग कशाला पाया पडायचं?
हा हो पडतो.
तूच म्हणले ना तुम्ही, मी तुझ्या आईसारखी आहे, पाया बिया पडायचं नाही, म्हणून मी नाही पडले.
आई आल्यावर पडत जावा. शेजारी पाजारी बघत्यात, सून आली साठेबाईची, सून आली साठेबाईची. हा हा नजर नाही लागावा असं तसं.
हम्म.
हा तेल नव्हतं लावलं डोक्याला, तेल नव्हतं वय.
चुकलं माझं. नाही लावलं बाई, मी सकाळी डोकं धुतलं, नाही लावलं तेल.
हा भाकर खाल्ली होती का काय?
हा, थोडासा नाश्ता करून आले होते.
भाकर खाल्ली होती का?
बघा ना, तिनं केस उपटले.
काय खाल्लं होतं? काय केलं का तुझ्या आईने?
मम्मीने मम्मीने बनवलं होतं मटण.
हा मटण बनवलं होतं. अगं बाया बाया बाया, नळ्या फोकल्या मग तो.
हा.
हा
मम्मी म्हणली लय दिवसानं आली बाई, तिकडं काय खाती का पेती का नाही तू, एवढी कशी कमी झाली?
हा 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 हा.
म्हणलं नाही ग.
आता आपल्या इथं ते माळकरी हे ते काही कुठं खाते जास्त.
त्यामुळेच मम्मी म्हणली, मम्मीने मस्त मटणाची भाजी बिजी मासे पिसे आणले होते काळ्या मसाल्यात.
हम्म. हा का, काळ्या मसाल्यात केलती का? हा.
आणि मासे मासे पण चिलापी चिंगळ्या पण होत्या, चिलापी पण होती.
मासे गावरान चांगले लागत आहेत. हा, त्या चिंगळ्या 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 चिंगळ्या. हा
त्याच्यामध्ये अजून काय म्हणतात त्याला, ते मटण चिलापी दोन्ही एकत्र.
हा हा.
काय काय खावा, हे खाऊ का ते खाऊ?
नाही, काळ्या मसाल्यात त्या चिंगळ्या लय चांगल्या होत्यात, काळ्या मसाल्यात चिंगळ्या.
बरोबर.
आता ऐक ना, साडी बदल आणि ते कालवण्याला फोडणी दे.
हम्म.
हा लसूण ठेचलंय मोठा आणि ते कालवण्याला फोडणी दे. ते कडाण केलंय हुलग्याचं.
बरं देते. हा. हम्म.
मी दवाखान्यातून जाऊन येते, माझे गुडघे लय ही झालेत, दुखत आहेत.
काय होतं, चोळून देऊ काय?
नंतर चोळ माझे, पण आधी ते उरक जा, ते जेवायला येईन त्यो.
हम्म. बरं जाते. चला बाई, आता घ्या कोमल कामावरून. आता सगळं मलाच करायचंय, ह्या घरातलं मागं पुढं सगळं मलाच बघायचंय. ह्या घरात फक्त तुझंच राज्य आहे कोमल. चला पुढाकार घ्या आणि कामाला लागा. चला.
आली वय फिंदरी, बरं झालं. आता माझ्या प्लॅनला कसा सक्सेसफुल भेटतोय मी पण बघते आता कसं गेम करते मी हिचं. जय हो बाबा की. आता हिची मजा आणते ना. सासू चाल, सासू सासूबाई पण गेल्या म्हणजे कसं आता सगळं सोपं सोपं, आता एकटीच घरात. आ चला रेश्माबाई कामाला लागा.
चल बाई, दिली भाजीला फोडणी. आता बाकीचे काम आवरून घेते. आत्या लय गोड बोलत होता माझ्यासोबत आणि एवढे कामं ठेवले होते माझ्यासाठी, भांडे पसारा सगळं काम माझ्यासाठी ठेवलं. चला तुलाच करायचंय सगळं कोमलबाई, घे करून. तू नाही तर आता कोण करणार आहे, मोठी गेली. चल बाई, ही भाजी शिजत नाही ना, हे भाजी बिजी शिजूस तर मी जरा आराम करून घेते, थकले मी आता. चल कोमल, तुझंच राज्य आहे, मस्त कर निवांत आवर काम.
आता कशी मजा येणार आहे ना. कर आता येड्यावानी. आता काय करणार आहे नेमकं आता ते लवकरच कळन. आता मंगली बाबाची जादू आहे ना, अशी थै थै नाचत असती.
अगं तुला काय झालंय असं? मी गुडघ्याचं सांगते आणि इकडे तिकडे काय बघती? डॉक्टरनी काय सांगितलंय काय नाही, काय झालंय तुला?
काय?
मी काय सांगते तुला?
काय?
अगं हिला काय झालं बाई? मी काय सांगते काय नाही, लक्ष कुठं आहे तुझं? अगं कोमल लक्ष कुठं आहे ग? डॉक्टरनी काय सांगितलं ऐकते का?
हम्म.
माझे घुटणे बदलायचे सांगितले ते वाट्या.
अं? काय?
अगं मी काय म्हणते तुला, हसली का तू? मी काय म्हणते, हसली का? माझा गुडघा बदलाय सांगितलं डॉक्टरनी, हसली का पण तू?
होय. हा काय आहे?
अरे देवा रामा, मी काय म्हणते, गुडघा बदलायचा सांगितलाय डॉक्टरनी, तुला काय झालंय?
काय
अशी काय बघती वर? अगं वर का पाहती?
बदलायला?
अरे देवा, इकडे इकडे बघ माझ्या गुडघ्याकड.
हा गुडघा? काय झालं गुडघ्याला?
गुडघे बदलायचे सांगितलेत.
साठेबाईच्या घरात आहे ना आता काहीतरी शिजत आहे, थोडीशी फोडणी घालून येते. काय मग साठेबाई, काय म्हणतात तुमच्या सुना? सुना नाही आता, एकच तर सुनराय आहे तुमच्याकडे आता.
हा ना, दवाखान्यात गेलते. अगं दवाखान्यात गेलते तर काय सांगितले डॉक्टरनी?
काय सांगितलं?
हे गुडघे बदलायचे सांगितले.
हा का?
हा.
मग सांगितलं का सुनाला तुमच्या?
आ
सुनाला सांगितलं का तुमच्या?
सांगितलं ना सुनाला.
साठेबाई, तुमच्या सुनाला काय झालेलं आहे?
अगं आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळत होतो ना, त्यासाठी ती अजून हसती. तसं काय नाही, कुठे काय.
साठेबाई, तुमचं आता काही खरं दिसत नाही. हा, जरा थोडं हे झालेलं वाटतं.
काय खरं दिसत नाही म्हणजे काय म्हणती? काय दिसलं तुला? काय खरं नाही दिसत? हा, सगळं आमचं व्यवस्थित आहे.
वेगळंच चरित्र दिसतंय जरा. दोन सुनातून एकच सून राहिलेली आहे तुमच्यापाशी आणि इकडंच वेगळंच चरित्र आहे जरा.
तुला काय वास लागतो काय आमचा? लगेच काय खरं नाही, ती गेली, बरं झालं का तुझ्या मनाजोगं? लगेच आता हिचं काय चलीन तर काय झालं? ही उलटी चालायला लागली काय? हा सुनबाई, अगं सुनबाई, ए अगं कोमल, सुनबाई,
साठेबाई कळलं आता. लय मोठ्या मोठ्या बाता करत होता तुम्ही, सगळं दिसतंय आता. अरे वा.
काय येड्यावानी करीत होती ग तिथं? ती बसली होती, ती आलती मजा लुटायला, आणि त्यात काय येड्यावानी? तुझं डोक्यावर काय परिणाम झाला काय? तिकडे गेली माहेराला आणि काय ती ही काय दात काढीत होती, ती कशी हसत होती बघितलं ना? तुला काय कळना काय झालंय तुला?
हम्म?
काय झालंय?
हम्म?
अगं दारू पिली काय? आज काय व्हायला लागलं तुला? दुखत काय तुझं? अरे देवा, काय केलं तिकडं? काय झालं तुला? ए कोमल, अगं काय झालंय?
हम्म?
कुठं बघते तू?
तुमच्याकडे
आज काय व्हायला लागलं तुला?
कुठं काय झालंय?
ही ही काय करते, दात काढती घोडीवानी? आता तेच राहिलं होतं तुझी बाकी. ती आलती बघायला इथं, तिथं एक गेली ढुंगाल पाय लावून पळून बाहेर घराच्या. आता तुझंच कौतुक करीत होते तर झालं तुझं आता हे ही ही हो हा घोडीवानी करायला लागली, दात ही ही करायला लागली. हा काय सांगते, काय लक्षात नाही कुठं येते ते. शेजारीन बघ आता जाऊन सांगती, बसली जाऊन ते हिच्या मंजुळीपाशी जाऊन बसली. आता सांग ना, आता ढोंगडा ना करीन आता ती, डपड वाजवीन आता ती. काय काय सांग. चांगलंय चांगलंय, वा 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 वा, चांगलं केलं ग बाई, चांगलं केलं. आता हेच राहिली होती, आता गल्ली थुतू करते. चांगली आणली चांगली लईन काड्या ढुंगवून उळवीत होती म्हणशील. अगं तुला काय होतंय ते सांग तरी.
काय करू, काय करू, काय करू, डोकं खराब झालं नुसतं. काय करू?
उठ बरं तू, उठ, बस झालं तुझा नखरा येड्या भोकाची. चल
आई, काय झालं?
हो, चल.
मला काय बाहेर काढायला लागलं? आई,
येड्यासारखी नुसती दात काढी ती.
आई, मला का?
ते बाहेर तुझं बंद होऊस तर येऊ नको. हो तुझ्या इकडं अजिबात नाही.
आई, मला नाही. आई, का हकलताय तुम्ही?
चल बाहेर हो, बाहेर हो, हो बाहेर,
आई, मला, आई, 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 मला का हकलताय तुम्ही?
हो बाहेर. चल निघ, निघ लवकर, निघायचं लगेच.
आई, काय केलंय मी? आई, मी काय केलंय?
हसणं हो बंद होस तर यायचं नाही.
आई, आई, काय झालं? मी काय केलंय आई? आई.